गेल्या अनेक वर्षापासून गंगापूर तालुक्यातील सुलतानाबाद येथील जिल्हा परिषद शाळेतील पदवीधर शिक्षकाची जागा रिक्त आहे. ग्रामस्थांकडून अनेक वेळा मागणी करूनही ही जागा भरण्यात न आल्याने उद्या 1 जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा ग्रामस्थांनी 30 जून रोजी दिला आहे.
उद्या दिनांक
1/7.
1 जुलै 2024 रोजी गाव सुलतानाबाद, तालुका गंगापूर येथे जिल्हा परिषद शाळेला समस्त गावकऱ्यांच्या वतीने कुलूप लावण्याचा इशारा दिलेला आहे. तरी उद्या सकाळी 9 वाजता समस्त गावकरी शाळेसमोर जमून उद्या सकाळी 9 वाजता शाळेला कुलूप लावणार आहे. कारण वेळोवेळी प्रशासनाला अर्ज, फाटे, पाठपुरावा, निवेदनं देऊनही आमचे 2020पासून मंजूर असलेले पदवीधारकाचे पद हे पद भरलेले नाही.
निवेदन वगैरे दिले. कुठल्या शिक्षकाची नेमणूक झाली बी नाही आजपर्यंत.
तरी पण आणि कुठल्याही शिक्षकाची आजपर्यंत नेमणूक झालेली नाही. आमच्या शाळेत 1 ते 7वीपर्यंत शाळा आहे आणि सध्या 3च शिक्षक कार्यरत आहे. त्यामुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. वेळोवेळी पत्रव्यवहार, पाठपुरावा करूनही शिक्षक न दिल्याने आम्ही सर्व गावकरी त्रस्त होऊन उद्या शाळेला 9 वाजता कुलूप ठोकणार आहे.
या संदर्भातचे आम्ही जिल्हा परिषदला निवेदन पण दिलेलं आहे. काय उद्या 1/7 रोजी आम्ही शाळेला कुलूप ठोकणार आहे. तर प्रशासनाची दखल घेऊन इथं तात्काळ शिक्षकाची नेमणूक करावी.
आणि जोपर्यंत आमच्या शाळेतील मंजूर असलेले पद भरले जात नाही तोपर्यंत आम्ही शाळा उघडू देणार नाही, शाळेला कुलूपच ठेवणार.